कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील त्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अत्याचार प्रकरणातील आणखीन एक गंभीर प्रकरण समोर आलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुकुलाचे प्रमुख एक आध्यात्मिक शिक्षक आणि एका महिलेविरोधात आणखी एका पीडित अल्पवयीन मुलीने लैंगिक शोषणाची तक्रार दाखल केली आहे. पीडित मुलीने आणि तिच्या आईने माझे कोकणशी बोलताना आपल्या व्यथा मांडल्या आहेत. आमच्या गरिबीचा फायदा घेऊन आमच्यावरती हे गैरवर्तन करण्यात आले, अशा विकृतांना कायद्याने कठोर शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे, अशी आर्त मागणी पीडितेच्या आईने केलेली आहे. आध्यात्मिकतेचे धडे देणाऱ्या पवित्र ठिकाणी असे घृणास्पद कृत्य घडल्याने समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या गंभीर प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतली असून पुढील तपास सुरू आहे. आरोपींवरती तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करून पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी आता जोर धरत आहे. या घटनेमुळे नैतिक मूल्यांची पायमल्ली झाल्याचे चित्र असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज निर्माण झालेली आहे.
मी पीडित मुलीची आई आहे. गोशाळेमध्ये, आध्यात्मिक शाळेमध्ये जे काही तिच्यावर अत्याचार झालेला आहे, माझी एवढीच विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर कडेकोट लक्ष घालून माझ्या जे गोरगरीब पोरी पण आहेत माझ्याबरोबर, मुलीबरोबर, त्यांना सुद्धा न्याय मिळावा हीच माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती आहे.
मी तिथे ओपनिंग झाल्यानंतर आहे ना आठ आठ दिवसानंतर मी तिथे प्रवेश घेतला. तर प- प्रवेश घेतल्यानंतर ते दोन तीन दिवस आहे ना मला तिथलं मला तिथलं एकदम बरोबर वाटलं. पण त्याच्यानंतर त्यांनी ना माझ्यासोबत गैरवर्तन करायला सुरुवात केली. माझ्यासोबत एवढा म्हणजे एवढा त्यांनी असं एवढं गैरवर्तन केलं ना का श- मला सांगताच येणार नाही शब्दात. मग त्याच्यानंतर मी हे सगळं झाल्यानंतर मी ना हे सांगण्याचा प्रयत्न केला, तिथल्या शिक्षकांना सांगितलं, पण त्यांनी ना मला धमकी देऊन मला माझ्यावर खूप दबाव टाकला. मी लांबून आल्यामुळे ना मी घाबरलेले होते. मी हे अ, आत्याला पण सांगायचा प्रयत्न केला, पण आत्याने पण माझ्यावर दबाव टाकला.